या बातमीचे प्रायोजक लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
बोला बोला एकदा भक्तलिंग हर बोला हर सिद्धेश्वर महाराज की जय. हर. पहिला गणपती वीरेश इंद्र दिशे, आग्नेय दिशे फटी आणि कुंभ कुंभारीमध्ये आहे ते बेनक गणपती. दक्षिण दिशे यम दिशे श्री रेवणा सिद्धेश्वर मंदिर मंदिरमध्ये आहे ते नंदी महाकाळ महागणेश. तदनंतर नैऋत्य दिशे देगाव देगाव जवळ आहे ते करिगणा गणपती. तदनंतर पश्चिम दिशेला श्री देशमुख मळामध्ये मळामध्ये गणपती आहे. तदनंतर वायव्य दिशे वायव्य दिशे म्हणजे बोगाव बोगावच्या रस्त्यात आहे ते वायव्य दिशेला आहे ते वीर कोलाहल गणेश आहे. तदनंतर उत्तर दिशे उत्तर दिशेला होट होटरी तलावच्या तलाव काठी आहे त्याला मुस्लिम गणपती कुबेर दिशे उत्तर दिशे आहे. तदनंतर ईशान्य दिशेला श्री शिर्डी गणपती अतिथी गणपती ते शिर्डी सोडून Solapur च्या ईशान्य दिशेला शिवानुभव मंगल कार्यालय येथे सध्या शिवान मंगल कार्यालय आहे तिथं स्थापित केलेलं आहे. ते गणपती असं आठही दिशेला आठ गणपती शिव सिद्धरामेश्वर स्थापना केलेले आहे. अष्टभैरव स्थापन केलेले आहे. प्रथमतः यात्रा प्रारंभ होण्यापेक्षा सर्व गणपतीची पूजा करून सर्व कुठलंही संकट येऊ नये, कुठलाही विधी पीडा येऊ नये म्हणून Solapur वरती जे शिवयोग सिद्धरामेश्वर कृपाआशीर्वाद केलेले त्यांच्या महागणपतीची पूजा करून आता आम्ही यात्राला प्रारंभ करत आहोत.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.